Satara Sajjangad रस्त्यावर सोनवडी या गावाजवळ या ठिकाणी जो सोनवडीचा फाटा आहे, म्हणजे सोनवडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये सौ दीपाली कदम यांनी एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्वयंरोजगाराच्या माध्यमातून हा केलेला उभा केलेला हा उपक्रम आहे. खासदार श्रीनिवास पाटील याचबरोबर सारंगबाबा पाटील यांच्या संकल्पनेतून पेंट्री मशीन या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे.
मी दीपाली महेश कदम, सोनवडी. आम्हाला हे श्रीनिवास पाटील सर यांनी पेंट्री मशीन एक म्हणून आम्हाला दिलेली आहे. त्या पेंट्री मशीनमध्ये आपल्याला चिलिंग पाणी, म्हणजे एक आपल्याला स्वच्छ पाणी भेटणार आहे की ज्या ॲक्वाचं चिलिंग पाणी जे आपण कमीत कमी पैशामध्ये देऊ शकतो. आणि त्यासोबतच आम्ही स्नॅक सेंटरसुद्धा सुरू केलेलं आहे की पाणीपुरी, वडापाव, भेळ असं केलेलं आहे आणि आम्हाला ते जिजामाता बचत गट यामार्फत भेटलेलं आहे.
हे कधी सुरू केलं आणि सुरुवातीची संकल्पना कशी होती?
आम्ही हे 15 जून तेव्हापासून सुरू केलेलं आहे.
बरं साहेब, ही काय संकल्पना?
खरं तर आपल्या सातारा जिल्ह्याचे खासदार श्रीनिवास पाटील साहेब आणि त्यांचे सुपुत्र सारंगबाबा पाटील यांनी आमच्या सोनवडी गावाला सदिच्छा भेट दिली होती आणि अचानक आम्हाला त्यांनी सांगितलं की इथं जे मार्केट तयार होतंय त्या मार्केटला काहीतरी एक नवीन मार्केटसाठी प्रोत्साहन म्हणून आम्ही आपल्या CSR फंडातून, खासदार साहेबांच्या CSR फंडातून एक नवीन पेंट्री मशीन, जी नवीन संकल्पना आहे आपण बघू शकता या ठिकाणी, तर ती पेंट्री मशीन आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो बचत गटाच्या माध्यमातून. आणि नंतर साहेब दुसऱ्या दिवशी आम्हाला खासदार श्रीनिवास पाटलांच्या माध्यमातून ही दुसऱ्या दिवशी पेंट्री मशीनचं साहित्य या ठिकाणी आलं. याची अतिशय चांगली संकल्पना अशी आहे की महिला बचत गटांना ताकद देण्यासाठी किंवा प्रोत्साहन देण्याच्यासाठी, महिलांना व्यावसायिक वाटचाल करण्यासाठी आदरणीय खासदार साहेब पाटील आणि श्रीरंग बाबांच्या माध्यमातून ही संकल्पना आणलेली गेलेली आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की या पेंट्री मशीनला पूर्णपणे लॉक सिस्टीम आहे आणि पूर्ण स्टीलची बॉडी आहे. सर्वसाधारण 6 लाख रुपयांची ह्या मशीनची किंमत आहे. याच्यामध्ये तुम्ही नाश्त्याची जी संकल्पना आहे त्या नाश्ता बनवू शकता कोणताही, म्हणजे भेळ असेल, वडापाव असेल, समोसा असेल, आम्ही इकडे या ठिकाणी पाणीपुरी वगैरे असं कोणतंही नाश्त्याचं तुम्ही हे बनवू शकता. आणि याच्यामध्ये 2 कंपार्टमेंट आहेत. एका कंपार्टमेंटमध्ये वरती 1000 लिटरची पाण्याची टाकी आहे, जे पाणी तिथं साठवलं जातं. त्यातून नंतर 2 कंपार्टमेंट आहेत. त्या कंपार्टमेंटमध्ये एका कंपार्टमेंटमध्ये वॉटर प्युरिफाय फिल्टर बसवलेला आहे. जे पाणी 1000 लिटरचं आहे ते प्युरिफायमध्ये प्युअर होतं आणि नंतर दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये जाऊन चिलिंग मशीनचा एक प्लॅन बसवला, तर चिलिंग मशीनमध्ये ते थंड केलं जातं. नंतर ज्या वेळेला एखादा कस्टमर या ठिकाणी येतो वडापाव खाण्यासाठी किंवा नाश्ता खाण्यासाठी, तर त्याला बाहेरच्या साईडला हँडवॉश स्टेशनची सुद्धा सुविधा केलेली आहे. हँडवॉश स्टेशन घेऊन हात स्वच्छ धुवून त्या कस्टमरने आत यायचंय, काय खायचंय, तो नाश्ता खायचा आहे आणि नंतर त्याला सेन्सॉर बसवलेला आहे. त्या सेन्सॉरला तुम्हाला स्वच्छ आणि थंड पाणी देण्याची ॲटोमॅटिकली, म्हणजे ग्लास तुम्ही पुढे उभा केला तरी ते ॲटोमॅटिकली पाणी घेतलं जातंय. अशा पद्धतीनं लोकांना चांगलं पाणी आणि चांगला नाश्ता ही संपूर्ण संकल्पना बचत गटाच्या माध्यमातून आणि आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब यांच्या CSR फंडातून या ठिकाणी नियोजित करण्याचं काम साहेब या ठिकाणी केलेलं आहे.
ही मशीन आहे तरी कशी, मी तुम्हाला दाखवतोय. ही आहे पेंट्री मशीन. या मशीनच्या माध्यमातून स्वच्छ आणि चांगलं पाणी जे आहे किंवा चिल्ड पाणी आहे हे मिळावं यासाठी हा एक अभिनव उपक्रम केलेला आहे. खरं तर या संदर्भात सौ दीपाली कदम यांचे पती जे या सोनवडी गावचे विद्यमान उपसरपंच आणि माजी सरपंच आहेत कदम साहेब. कदम साहेब, मी तुम्हाला बोलवतो. आमच्या प्रेक्षकांना सांगा की कशा पद्धतीनं हे मशीन.
नमस्कार. मी मनीष कदम, सरपंच सोनवडी. या ठिकाणी CSR फंडातून आदरणीय श्रीनिवासजी पाटील साहेब आणि आदरणीय युवा नेते सारंगबाबा पाटील यांच्या मदतीनं CSR फंडातून हे पेंट्री मशीनचं नियोजन या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकता, जे काही ग्रामपंचायतीचे जे पाणी येतं ते तेवढ्या प्रमाणात आपण म्हणू शकतो की तेवढं शुद्ध नसतं, परंतु 1000 लिटरचे पाण्याची टाकी या ठिकाणी या पेंट्री मशीनवरती नियोजित केली आहे आणि 1000 लिटर पाण्याचा साठा या ठिकाणी वरती उपलब्ध होतो. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी प्युरिफायचं एक युनिट बसवलं गेलेलं आहे, जे 1000 लिटर पाण्याची जी क्षमता आहे ते प्युरिफायमध्ये प्युरिफाय काय करतं तर 1000 लिटर पाणी सध्या त्याला मोटर बसवलेलं आहे खालच्या साईडला, तुम्ही पाहू शकता. तर ती मोटर ते पाणी क्लीन करत राहतं आणि पलीकडच्या या कंपार्टमेंटमध्ये या ठिकाणी चिलिंग मशीनचा प्लॅन बसवलेला आहे. या ठिकाणी ते पाणी संपूर्ण मोटरद्वारे त्या या सिस्टीममध्ये या ठिकाणी साठवलं जातं आणि पुढच्या साईडला सेन्सॉर बसवल्यामुळं जेवढं हवं तेवढंच पुरेशा प्रमाणामध्ये शुद्ध 1000 लिटरचं रोज पाणी शुद्ध करून लोकांना आपण चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. अशी ही पेंट्री मशीनची संपूर्ण संकल्पना आहे. तर नुसता नाश्ताच नाही, तर नाश्त्यासोबत शुद्ध पाणी सर्वसामान्य लोकांना बिसलरी पाणी, थोडक्यात बिसलरी पाणी जी बाटली आपण बाजारात 20 रुपयाला घेतो ती ह्या सर्व माध्यमातून आपण फक्त 5 रुपयाला देऊ शकतो. ही संकल्पना आदरणीय खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब, सारंगबाबा पाटील साहेब आणि त्यांच्या CSR फंडातून हे नियोजित केलेलं आहे.